मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती आणि कला यांची समृद्ध परंपरा या महाराष्ट्र भूमीमध्ये आहे. जगभरातल्या मराठी भाषकांनी एकत्र यावं आणि मराठी भाषेची गोडी वाढावी आणि मराठी संस्कृतीला उजाळा मिळावा यासाठी प्रयत्नशील राहावं असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नवी मुंबईमध्ये मराठा तितुका मेळवावा विश्व मराठी संमेलन 2024चं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. मराठी भाषा जगातल्या समृद्ध भाषांपैकी एक असून मराठी भाषेतलं ज्ञान अन्य भाषेत परिवर्तित करणं ही काळाची गरज आहे असंही फडणवीस यांनी यावेळी नमूद केलं.
ती शाश्वतही आहे आणि मला अतिशय आनंद आहे की ज्या ठिकाणी हा आद्य ग्रंथ लीळाचरित्र लिहिला गेला त्याच ठिकाणी आता आम्ही मराठी भाषा विद्यापीठ सुरू केलेलं आहे. मराठी भाषेचं सर्टिफिकेट किंवा त्या संदर्भात काहीतरी रिकग्निशन असलं पाहिजे, तर मी असं सुचवतो की जे मराठी भाषा विद्यापीठ आपण तयार केलेलं आहे, जगभरामध्ये जिथेही मराठी भाषा शिकवण्याच्या संदर्भात काही ना काही प्रमाण हवं असेल, सर्टिफिकेट हवं असेल, अशा सगळ्या संस्थांना आपण मराठी भाषा विद्यापीठाशी जोडून देऊ, जेणेकरून आपल्या या मराठी भाषा विद्यापीठाच्या माध्यमातून जगभरामध्ये मराठी शिकण्याच्या संदर्भात आणि प्रमाण मराठी शिकण्याच्या संदर्भात निश्चितपणे एक व्यवस्था ही त्या ठिकाणी तयार होईल.
या कार्यक्रमाला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह जगभरातून आलेले मराठी भाषक उपस्थित होते.